विचार करा, तुमची मुलगी शाळेत जातीये, तिच्यावर शाळेत लैंगिक अत्याचार होतात. पालक मेडिकल रिपोर्ट घेऊन शाळेत जातात आणि शाळा जबाबदारी घ्यायची सोडत पालकांवरच उलट आरोप करते आणि टाळाटाळ करते. हे सगळं झालं तर कुणाचा संताप नाही होणार? असंच काहीसं बदलापूर प्रकरणात झालंय. तेच बदलापूर प्रकरण ज्यानं महाराष्ट्र हादरून टाकलंय. ज्या चिमुकलींवर अत्याचार झाले त्यांच्या घरच्यांशी जेव्हा इंडिया टुडे ग्रुप आणि मुंबई तकनं संवाद साधला तेव्हा शाळा आणि तिथल्या शिक्षकांबद्दल काही खळबळजनक खुलासे समोर आले. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. 13 तारखेला या चिमुकलींवरती शाळेत लैंगिक अत्याचार झाला. त्यातल्या एका चिमुकलीनं तिच्या आजोबांना तिला त्रास होत असल्याचं सांगितलं. त्यानंतर आजोबा तिला रुग्णालयामध्ये आणि तिचे पालक तिला रुग्णालयामध्ये घेऊन गेले तपासणीसाठी. एक दिवस रिझल्ट यायची वाट बघितली तेव्हा हे निष्पन्न झालं की त्या दोन्ही मुलींवरती लैंगिक अत्याचार झालेत. हे रिपोर्ट्स घेऊन पालक अर्थातच शाळेत गेले. शाळेत गेल्यानंतर तिथल्या शिक्षकांनी जे सांगितलं किंवा त्या शिक्षकांनी जी प्रतिक्रिया दिली ते ऐकून तुमचाही संताप होईल. त्यावेळेला शिक्षक असं म्हणाले की कदाचित तुमची मुलगी सायकल चालवत होती तेव्हा तिला लागलं असेल. हो, हेच वाक्य होतं ज्याच्यामुळे पालकांचा आणखीन संताप झाला. शाळेनं कुठलीही जबाबदारी घ्यायचं टाळलं. आमच्या शाळेत हे घडूच शकत नाही, हे कदाचित बाहेर झालं असेल किंवा सायकल चालवताना तिला लागलं असेल, असे प्रकारची जी प्रतिक्रिया होती ती शाळेकडनं देण्यात आली. त्यानंतर आपण बघितलं की पालकांनी अर्थातच आक्रमक भूमिका घेतली. बदलापूरमध्ये इतका मोठा प्रोटेस्ट झाला, इतकं मोठं आंदोलन झालं, लाठीचार्ज झाला. मात्र प्रश्न हाच आहे की शाळेनं सुरुवातीपासून याची जबाबदारी का घेतली नाही? शाळेनं अर्थातच हे आरोप फेटाळल्यानंतर पालक पोलिसांकडे गेले. शाळेनं हे आरोप फेटाळल्यानंतर पालक मुलींना घेऊन पोलीस स्टेशनला गेले. तिथं त्यांनी FIR करायचं ठरवलं. त्यानंतर सरकारी रुग्णालयात देखील त्या चिमुकलींची तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झाले होते हे निष्पन्न झालं. पण शाळेनं कुठलीही जबाबदारी घेतली नाही. हे सगळं सुरू असताना एक प्रश्न जो सातत्यानं डोक्यात येतो तो म्हणजे पोलिसांनी शाळेवरती काही कारवाई तेव्हा तात्काळ पद्धतीनं का केली नाही? पोलीस इन्स्पेक्टर जेव्हा शाळेत गेले त्यावेळेला पालक शाळेत उपस्थित होते. त्यानंतर पोलीस इन्स्पेक्टरांनी जेव्हा शाळेतल्या लोकांशी संवाद साधला, तिथल्या प्राध्यापक असतील किंवा शिक्षक असतील, तेव्हा पालक मात्र बाहेर थांबलेले होते. आत जाताना पोलिसांच्या चेहऱ्यावरती एक हावभाव होता आणि बाहेर येताना दुसरा, असं पालकांकडनं सांगण्यात आलं. बाहेर आले तेव्हा त्यांचे हावभाव पूर्णपणे बदललेले होते. त्यांनी असं सांगितलं की तुम्ही उगाच खोट्या बातम्या पसरवू नका, खोटे आरोप करू नका आणि असं काही झालंच नाहीये. यानंतर आम्ही मग राजकीय लोकांची मदत घेतली. हे सगळं पालकांनी इंडिया टुडे ग्रुप आणि मुंबई तकशी संवाद साधताना सांगितलं. तुमची चिमुकली ही उद्या शाळेत जाणार आहे, तिच्याबरोबरही असं काही घडलं तर ती ज्या शाळेत जातीये त्या शाळेने जबाबदारीच नाही घेतली तर तुमचाही संताप नाही का होणार? या चिमुकल्यांना न्याय मिळावा यासाठी सध्या अख्ख्या महाराष्ट्रात आंदोलनं सुरू आहेत, सगळे आवाज उठवतायत.
मात्र पोलीस आता नक्की काय कारवाई करणार आहेत, फास्ट ट्रॅक कोर्टात या खटल्याचं नेमकं काय होतं हे बघणं महत्त्वाचं आहे. अशाच व्हिडिओजसाठी Mumbai Tak बघत रहा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.